डोक्याच्या वर सत्यमेव जयते लिहिलं आहे दादाजीनं मंत्री महोदयानं फक्त सत्य सांगावं हो। तुम्ही एक सांगा अध्यक्ष महोदयाच्या चा, चालकाला पगार जो भेटते किंवा तुमचा जो ड्रायव्हर आहे त्याला जो पगार भेटते तो एस टी महामंडळाच्या चालकाला का भेटत नाही तुमचा चालक हा एसीच्या गाडीत फिरतोय अध्यक्ष महोदय तुमचा पण चालक एसीच्या गाडीत फिरतोय आणि हा भर उन्हात त्या टीत बसलं ना तर चौफेर घाम येतं त्याचे कष्ट अधिक जास्त आहे आणि त्याला पगार कोण कमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल खान फाळला होता फक्त अन्यायासाठी तुम्ही अन्याय काय करताय किमान वेतन कायदा काय म्हणतं का किमान चौदा हजाराच्या वरती आपण पगार दिला पाहिजे शासन जर कायदा मोडत असेल तर थोबाडीत कोणाच्या महाराज काय सत्य आहे काय असत्य आहे सांगा ना तुम्ही तुम्हाला राग काय येत नाही चला लाज वाटली पाहिजे ना याची थोडी का एका चालकाला तुम्ही एकोणीस हजार पंचवीस ते तीस हजार देता आणि तो सगळ्याची सेवा करता त्याला फक्त बारा हजार देत लाज नाही वाटत याचा राग काय येत नाही त्याचं उत्तर द्या तुम्ही आम्हाला आणि मग हे सत्य असल तर ते सत्य असन तर ते जे असत्य आपण वागतोय ते सत्यात परिवर्तन किती दिवसात करणार ते सांगा अध्यक्ष महोदय बच्चू कोड़ू साहेबांचा सा मी आदर व्यक्त करतो मी पण त्या पद्धतीने उत्तर देऊ शकतो नाही हे एक आपल्या एक मिनिट मंत्री महोदय बघा या एक मिनिट एक मिनिट मंत्री महोदय एक मिनिट या सभागृहात प्रथा परंपरा आहे आपल्याकडे अनपार्लिमेंटरी लँग्वेज संदर्भात नियम आणि पुस्तकंही आहे तर माझी सभागृहाला विनंती आहे की आपण आपल्या भावना व्यक्त करत असताना कुठच्याही प्रकारचं अनपार्लिमेंटरी भाषा वापरणं चुकीचं ठरेल त्यामुळे बच्चू कडू साहेबांनी आपल्या प्रश्न विचारताना जी भाषा वापरली ती मी परत एकदा तपासून घेईन आणि जर का त्यात कुठचाही अनपार्लिमेंटरी शब्द वापरला गेला असेल तर तो रेकॉर्ड वरनं काढला जाईल अध्यक्ष महोदय तेच मी आता सांगत होतो यापेक्षाही आज तर केवळ लाज शरम हे तर रोज चाललंय यापेक्षाही जरा काढून बघा मला वाटतं की मुगंटीवार साहेबांचं अर्धभाषण काढून टाकावं अर्ध अर्धभाषण आता एवढंच आहे त्यांनी लाच काढली तुम्ही शरम बाळगू नका विषय संपतो म्हणजे त्यांनी लाच काढू नये जावं मंत्री महोदय अध्यक्ष महोदय पहिली गोष्ट तर आताच्या घडीला चालक आणि वाहक यांना अडतीस हजार रुपये सरासरी पगार मिळतो हा पहिला विषय सगळ्या सभागृहाच्या माहिती करता आणि खरं म्हणजे आतापर्यंत पाठीमागच्या काळामध्ये जर बघितलं तर ज्यांना लाज वाटायला पाहिजे त्यांना लाज वाटली नाही हा आणि आपण अनपार्लिमेंटरी असेल तर काढून टाका आणि अध्यक्ष महोदय सांगितलं ना मी सांगितलं अनपार्लिमेंटले असेल तर काढून टाकू अनपार्लिमेंटरी वापरलं असेल तर काढून टाकू आपण ताबडतोबच देतो आपलं जे वर्ड अँड एक्सप्रेशन लिस्ट ऑफ वर्ड अँड एक्सप्रेशन विच हॅव बीन हेल्ड टू बी अनपार्लिमेंट्री और अदरवाइज त्यातली एंट्री क्रमांक तीनशे सत्तावन लाज वाट लाज वाटत असेल तर हा शब्द अनपार्लिमेंटरी आपण यापूर्वीही ठरवलेला आहे व्हॉल्यूम चाळीस पीपी टू फोर फाय फाईव्ह टू फोर फायव्ह सिक्स एकोणीस मार्च एकोणीसशे नाईनटीन सेवन्टी फोरला ला आपण हे अनपार्लिमेंटरी ठरवलेला त्या आहे त्यामुळे आपण वापरलेला आणि आपण वापरलेला लाज हा शब्द रेकॉर्ड काढला जाईल मी संपूर्ण सभागृहाला समज दिलेली आहे